नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
कणकवली ते आचरा रस्त्याचे काम चालू असून कणकवली ते पिसे कामते असा कामाचा टप्पा चालू असताना सकाळीच लागलेल्या अवकाळी पावसामुळे वरवडे पळसेवाडी व पिसे कामते येथे रस्त्याच्या मधोमध पाणी साचले व त्यामुळे पूर्ण रस्ता चिखलमय झाला. वरवडे ते पिसे कामते रस्त्याच्या साईडने माती टाकल्यामुळे दोन्ही साईडची पट्टीची माती रस्त्यावर आली, त्यामुळे रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य पसरले होते. या सर्वांचा त्रास ये जा करणाऱ्या वाहनधारकांना होत आहे. मोठ्या कसरतीने वाहन चालक आपली वाहने हाकत होते, परंतु पाऊस पडून गेल्यानंतर हे पाणी काढण्याचे काम ठेकेदाराचे होते. मात्र याकडे दुर्लक्ष करून कोणतीही उपाययोजना करण्यात आली नाही. त्यामुळे दुर्दैवाने जर अपघात झाला तर त्याला जबाबदार कोण अशी चर्चा वाहनधारकांमधून होत आहे.
नमस्कार. आचरा कणकवली रस्त्याचं रुंदीकरणाचं काम चालू आहे, अ, पण आज सकाळी इथे पाऊस पडल्यामुळे अ, रस्त्यावर पूर्णतः चिखल आहे आणि वाहनधारकांना याचा त्रास होत आहे. तर अपघात घडण्याची शक्यता आहे, नाकारता येत नाही. अ, आणि आज पाऊस पडून आता चार पाच तास तरी उलटले आहेत, पण अ, अजून काहीच त्याच्यात सुधारणा झालेली नाही आहे. असंच जर चित्र राहिलं, आता हा फक्त पंधरा मिनिटाचा पाऊस पडला आहे, याच्यापुढे जर अ, जूनमध्ये वगैरे मोठा पाऊस पडल्यानंतर इथे नक्कीच अपघात घडण्याची शक्यता आहे. तर अ, याचा गांभीर्याने विचार करावा.
Sitaraj Parab, Sindhu reporter live, Kankavli.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.